नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 34. भक्ती आणि ज्ञान. कोणत्याही विषयाशी तद्रूप झाल्याशिवाय त्या अवस्थेचा अनुभव वा ज्ञान होत नसते. योगी आपले चित्त इच्छित विषयाशी एकरूप करून ज्ञान मिळवतो. भक्त प्रत्येक वस्तुमात्राला परमेश्वर समजून त्या अवस्थेला एकरूप म्हणजे भक्त होत असतो. दोन्ही गोष्टींचा परिणाम एकच. या अर्थाने प्रत्येक योगी भक्त असतो, तर प्रत्येक भक्त हा योगी असतो. एवढे मात्र खरे की वैराग्याशिवाय योगही नाही किंवा भक्ती नाही व योग भक्तीशिवाय ज्ञान नाही. म्हणून ज्ञानेश्वरांना भक्त योगी म्हटले आहे. ज्ञान ही अवस्था आहे, तद्वत मुक्ती ही तर अवस्थासुद्धा नाही. सर्व अवस्थांचा शेवट म्हणजे मुक्ती होय. अध्यात्माची आवश्यकता. सध्या जग स्वैराचाराला प्राधान्य देत असल्याने असले स्वैराचारी वृत्ती लोक असा प्रश्न उपस्थित करू शकतात की अध्यात्म वगैरेची आवश्यकता काय? अध्यात्म वगैरे विषय रिकाम्या मनाचे अनावश्यक उद्रेक होत. आज जग वैज्ञानिकदृष्ट्या कितीतरी पुढे जात आहे. अनेक नवीन शोध लावून मानवी जीवन अधिक अधिक सुखी करावे. अध्यात्म वगैरेंसारख्या खुलचट कल्पनात गुंगून आपले जीवन व्यर्थ का घालवावे? केवळ जड जीवन जगणाऱ्यांच्या दृष्टीने वरील विचार अगदी बरोबर आहेत. पण एक गोष्ट ते साफ विसरतात की भोग उपकरणांचे शोधक आयुष्यभर स्वतःला भोगाला विन्मुख होऊन आपले सर्व जीवन एका विशिष्ट शिस्तीत आणि त्यागमय वृत्तीने घालवतात. सर्वांच्या सुखाकरिता वैज्ञानिक वा समाजसेवक संयमी व कष्टी जीवन जगत असतो. स्वच्छंदी जीवन जगण्यास काही लोकांच्या त्यागी व संयमपूर्ण जीवनाची नितांत आवश्यकता असते. त्यागाशिवाय व संयमाशिवाय जीवन परिपूर्णच होत नसते. आपण साध्या व्यवहारात पाहतो की एक बीज जमिनीत स्वतःला गाडून नष्ट होते. त्यापासून वृक्ष निघतो. वृक्षाला अनेक बिया वा धान्य लागते. त्यापैकी अधिकांश धान्य खाण्यात जात असले तरी काही धान्य बीज म्हणून स्वतःचे आत्मसमर्पण करण्याकरिता वेगळे काढून ठेवावे लागते. समृद्धी वा सुख सुरुवातीच्या संयमात अथवा शिस्तीत असते. सर्वच स्वैराचारी जीवन जगायला लागले तर समाज कसा चालणार? असा समाज लवकरच संपुष्टात येईल. पाश्चात्य देशांकडे पाहिल्यास याची प्रचिती येईल. भोगलालसा, स्वैराचार आणि वैज्ञानिक जीवन जगण्याची हाव या दृष्टीने भारतीय पाश्चिमात्यांपेक्षा कमीत कमी 50 वर्षे तरी मागे आहे. आज पाश्चिमात्य जीवन भकास व अर्थहीन झाले आहे.
भोग उपकरणे विपुल असताना तिकडील तरुण तरुणी विचित्र पद्धतीने राहत आहेत. भोग उपकरणांशिवाय मनाला समाधान मिळवून देणारा कोणता सहज पर्याय आहे याचा शोध घेत ते जगभर वेड्यासारखे फिरत आहेत. चरस, गांजा, अफू इत्यादी शरीर रोगग्रस्त व नष्ट करणारे पदार्थ सेवन करून ते मृत्यूला लवकर पाचारण करतात. जगायचेच कशाला असा आज त्यांच्यासमोर भीषण प्रश्न आ वासून उभा आहे. तेथे 45% लोक वेडे, अर्धवेडे आणि पिसाट आहेत असे म्हणतात. असले जीवन भोगलालसेतूनच निष्पन्न झाले असल्यामुळे ते उत्तम आहे असा कोणी सुजाण म्हणणार नाही. सहस्त्रावधी तरुण तरुणी आज भारतात येऊन भारतीय तत्व आणि साध्या जीवनाकडे अधिकाधिक आकृष्ट होत आहेत. अध्यात्माची आवश्यकता त्यांना अधिक वाटत आहे. असे असताना अध्यात्माची आवश्यकताच काय आहे असा प्रश्न उपस्थित करणेच वेडेपणाचे ठरेल. प्रख्यात वैज्ञानिक डार्विनने असा उपयुक्त सिद्धांत मांडला आहे की मानवी शरीर हे प्रकृतीतील उत्क्रांतीची उच्च निष्पत्ती होय. अमिबा नामक एक पेशीय प्राण्यावर संस्कार होत होत अगणित कालापासून त्यापासून हायड्रा नामक बहुपेशीय प्राणी, हायड्रावर पुन्हा उच्च संस्कार ग्रहण होऊन त्यापासून जेली मासा, जेली माशापासून उच्च मासा, माशापासून बेडूक, सरपटणारे प्राणी, सस्तन प्राणी, माकड, अर्धमानव व मानव झाला. आता आणखी एक प्रश्न विचार करण्यासारखा असा आहे की जर आदिकालापासून सर्वच अमिबांवर संस्कार होत गेले तरी आज तेच असंस्कृत अमिबे असंख्य का दिसावे? याचा स्पष्ट अर्थ असा आहे की उत्क्रांतीतून प्राप्त सुसंस्कारांना ग्रहण करण्याची क्षमता वा इच्छा ज्या अमिबांची नव्हती ते इतक्या प्रचंड कालातून जगत असताना सुद्धा स्वतःला उत्क्रांत न करता आज अतिशय निम्न, परावलंबी, असंस्कृत, निरर्थक जीवन जगत आहेत. जे अमिबे सुसंस्कारांना ग्रहण करते झाले ते उत्क्रांतीचा आदर्श जीवनाचा संथ प्रवाह तरून उच्च अशा मानव अवस्थेत आले आणि जे अमिबे स्वैर, भोगी, स्वच्छंदी राहिले ते कोट्यावधी वर्षातून आज तेच ते जीवन जगत आहेत. घाण व पराधीनता हेच त्यांचे जीवन आहे. कोणताच विचारी माणूस, मग तो कितीही स्वैर व असंयमी जीवन जगो, असले असंस्कृत अमिबा जीवन जगण्याची इच्छा करणारच नाही. त्याला उच्च मानवी जीवनाचाच आनंद हवा. पण हे उच्च मानवी जीवन त्याला कोट्यावधी वर्षाच्या सततच्या उच्च संस्कारशिवाय प्राप्त झाले नाही हेही स्पष्ट आहे. असे असता आता अत्यंत उच्च अवस्थेत आल्यानंतर स्वच्छंदी स्वैर जीवन जगणे म्हणजे संबंध इमारत बांधून उच्च मनोऱ्यावर विराजमान व्हायचे आणि त्या इमारतीचा पायाच खणून काढण्यासारखे आहे.
संयम व उच्च संस्कार ग्रहण करण्याची क्षमता वाढविणे म्हणजे अध्यात्माची सुरुवात होय. अध्य अधिक आत्म म्हणजे स्वतःला आत्मावस्थेला जाणण्याची इच्छा व प्रक्रिया होय. केवळ पुस्तके वाचल्याने अध्यात्म गवसत नसते, त्याचप्रमाणे संस्कार ग्रहण करण्याची वागणूक हवी. मानव व्हायला अगणित काल लागतो, तर पशु व्हायला एक क्षणही लागत नाही. आम्हाला तुमचे मानवी जीवन जगायचे नाही, आम्ही पशु म्हणूनच जगू, असा उन्माद करणाऱ्यांना समाजाने ताळ्यावर आणण्याचा अधिकार आहे. रोगग्रस्त शरीरात असंख्य विद्रोही जंतूचा प्रादुर्भाव होत असतो. शरीर पूर्ववत निरोगी करण्यास औषधे योजना करून असल्या शरीरघातक जंतूचा नायनाट करावाच लागतो. उत्तम आंब्यात एक सडका आंबा असल्यास चांगले आंबे त्या सडक्या आंब्याच्या संपर्काने सडतात, म्हणून सडका आंबा काढून फेकावा लागतो. उच्च संस्कारयुक्त मानव समाज टिकवण्याकरता स्वैर असंस्कृत विचारांच्या जीवांना ताळ्यावर आणणे समाजाचे आवश्यक कर्तव्यच आहे. असला कर्तव्याचा आग्रह म्हणजेही अध्यात्म आहे. अध्यात्माची ही सुरुवात आहे. त्या बाबतीत संत तुकाराम म्हणतात, तुम्हाला धार्मिक आध्यात्मिक जीवन जगायचे आहे काय? मग त्याकरता प्रथम पाखंड्यांचे खंडन करा. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.